ते आज देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष आले, आजही देश का राज्यकर्ते गटरे आणि रस्त्यातच गुरफटलेले आहेत. आज कदाचित माझ्या माहितीप्रमाणे शिरोळची 26 कोटी पाणी पुरवठा योजना कदाचित प्रलंबित राहील, कदाचित 5 वर्षसुद्धा तिला लागतील, कारण त्यांनी जे 5% निधीची तरतूद करायला हवी होती त्याच्याकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. आणि यांच्या विकासाच्या संकल्पना वेगळ्या आहेत. इथे त्यांनी हॉल बांधणे एक नवीन फॅड निघाले सगळीकडे. नरसिंहवाडी माझ्या माहितीप्रमाणे 5 मैल ते मिरजेपर्यंत जो हा रस्ता झाला आहे अत्यंत दर्जाहीन रस्ता झालेला आहे. तुटीचा अर्थसंकल्प अगदी माझ्या माहितीप्रमाणे गल्लीपासून दिल्लीपर्यंत हीच व्यवस्था आहे. महाराष्ट्र राज्याचे सुद्धा प्रशासनात काम करणारे हे फक्त पगाराशी बांधील असल्याप्रमाणे काम करतात. एखाद्या बॉडीचा ठराव करून त्यांनी ती गुंतवणूक त्याच्यात मर्ज केली असती तर ते पैसेसुद्धा उभा राहिले असते, पण यांना डोकं लावून काय काम करायचंच नाही. त्यांचा जो जाहीरनामा होता तो त्यांनी वाचावा आणि त्यातल्या किती तरतुदी आम्ही पूर्ण केल्या किंवा त्या जाहीरनाम्यातल्या किती गोष्टी आम्ही पूर्णत्वास नेऊ शकलो हे त्यांनीच सांगावं असं माझं मत आहे. स्वतः इंद्रायणी पाटलांचं मी शेवटच्या जिल्हा परिषदेच्या शेवटच्या ह्याच्यातलं मी एक आर्टिकल वाचलं आहे, कदाचित माझ्याकडे ते शेवट सेव्ह पण असेल. 5 वर्षात ते जिल्हा परिषद सदस्य असताना काही बोललेले नाहीत, त्याच्यात त्यांचं नाव आलेलं होतं. आज मराठा समाजाची जागा मराठा समाजाला प्रशासन देऊ शकलं नाही, पण त्या व्यक्तिगत आमदारला मात्र लगेच देऊ शकते. ही फार विसंगत आहे. अजित पवार म्हणतात आता PhD करून तुम्ही काय करणार, अरे तुझी मुलं काय करतात बघ नाही.
नागरिक सुविधाचा बोजा या नगर परिषदेवर दुसरी टर्म आहे. नियोजनबद्ध विकास करणं एक मोठं आव्हान आहे असं वाटतंय का तुम्हाला नगरसेवक?
निश्चित निश्चित राज्यकर्त्यांच्या भूमिकाच लक्षात येत नाहीत. एकतर विकासाच्या त्यांच्या संकल्पना आणि नागरिकांची निकड ह्याच्यात फार विसंगती असते. शिरोळला खरं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. यापूर्वीची जे पंचगंगेवरून पिण्याची पाणी योजना होती तिथं कायमस्वरूपी वीज पुरवठा होता, म्हणजे तो वीज पुरवठा कधीही खंडित होणार नव्हता. राजर्षी अमर पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या मंडळींनी या घोषणा केल्या होत्या, त्याकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं. एकतर ते पाणी पुरवठ्यात बारमाही किंवा वीज खंडित होणे यावर त्यांनी कधीही काम केलं नाही. दुसरं म्हणजे विकास हा त्यांचा जो प्रकार आहे की बाबा गटरी रस्ते, आज देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष आले, आजही देश का राज्यकर्ते गटरी आणि रस्त्यातच गुरफटलेले आहेत, याचं आम्हाला दुःख वाटते. दुसरं तरुणांच्या समस्या, जनतेच्या समस्या ह्या कायम आम्ही अनुभवतो आहे. आता आम्ही वयाची 50 ओलांडली, आजही येणारे पै पाहुणे मंडळी उरसात आमच्या गावाला कायम पाण्याची दुर्भिक्ष असते. पै पाहुणे कायम ओरडत असतात की बाबा कसलं काय गाव, काय पिण्याचं पाणी नाही वगैरे, त्यावर त्यांनी काम केलं पाहिजे. आता माझ्या माहितीप्रमाणे यड्रावकरांनी वगैरे 26 कोटीची योजना केली, पण गेली 3 टर्म आणि कोऑप्ट म्हणून 4 टर्म अमर पाटलांनी सत्तेत काढल्या, पण त्यांना एक नगर परिषदेची तरतूद त्या योजनेला करायची असते. 26 कोटीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे एक 5 कोटी करायची होती, ती 5 वर्षे त्यांनी योजना मंजूर झाल्यानंतरसुद्धा त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. कदाचित आमदारांच्या त्यांच्यात विसंगती होती काय माहीत नाही. आमदारसुद्धा दुसरी टर्म आता हे करतात, एक वेळ आमदार झाले ते, त्यांना या योजना कशा मंजूर झाल्या आणि त्याला मूळ काय प्रयोजन आहे ती तरी त्यांनी माहिती घ्यायला पाहिजे होती. आज कदाचित माझ्या माहितीप्रमाणे शिरोळची 26 कोटी पाणी पुरवठा योजना कदाचित प्रलंबित राहील, कदाचित 5 वर्षसुद्धा त्याला लागतील, कारण त्यांनी जे 5% निधीची तरतूद करायला हवी होती त्याच्याकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्या योजनेत ती मुख्य अट होती. हा एक विषय झाला. त्यानंतर वाहतुकीचा विषय आम्ही ग्रामपंचायतीपासून बघतोय. हे राज्यकर्ते मंडळी गेल्या वेळेला 5-5.5 कोटीची योजना झाली पाणीपुरवठ्याची, त्यावेळेला अगदी गाव प्रतिष्ठेने कदाचित एखाद्याचा मर्डर होईल का अशा परिस्थितीनं समोरासमोर आले अध्यक्षपदाच्या निवडीसाठी पाणीपुरवठा योजनेच्या. अगदी तशीच कायम तरुणातली उभारी किंवा गटाताटाचं राजकारण असावं त्याच्याबद्दल आमचं काय मत नाही, पण सगळीकडे इन्व्हॉल्व होणं आणि हिरिरीनं भाग घेणं हे जे आवश्यक आहे हे तिथंही हे मंडळी राज्यकर्ते मंडळी राजकारण करतात आणि यांच्या विकासाच्या संकल्पना वेगळ्या आहेत. इथे त्यांनी हॉल बांधणे एक नवीन फॅड निघाले सगळीकडे. इथं शिरोळमध्ये नरसिंहवाडी रोडला एक हॉल बांधण्यात आला, त्याच्या उद्घाटनालाच त्या समाजातल्या एकट्याचा मर्डर झाला. ही वस्तुस्थिती आहे. आणि हॉल निर्मितीतून मग एकच गाव म्हणून किंवा चार कोपऱ्यात चार भव्य हॉल बांधा, जातीपातीचे हॉल, लिंगायत समाज हॉल, जैन समाज हॉल, मराठा हॉल, बहुजन हॉल असं हॉल न करता चार कोपऱ्यात चार शहराचे झाले हॉल, त्याला जातीपातीचं नाव देता जर केलं तर लोकांच्या युनिटी पण राहील आणि आपले हेतू साध्य होतील. कदाचित मल्टीपर्पज हॉल जे असतात, जे व्यक्तिगत असतात, त्याला भाडं वगैरे सामान्य लोकांना न परवडणार असते, ते हेतू ठेवून कमीत कमी भाड्यात मल्टीपर्पज हॉल कशी उभा करता येतील किंवा लोकांना सोयीसुविधा कशा देता येतील हे बघायला लागेल. शिरोळ हे तालुक्याचं गाव आहे. इथं दरवर्षी दर निवडणुकीला मतमोजणीला तालुका प्रशासकीय इमारतीच्या समोर असताना वाहतूक डायव्हर्ट करायला लागते. ही लोकं आता माझ्या माहितीप्रमाणे 60 ओलांडलेत किंवा 75 ओलांडलेत राज्यकर्ते म्हणून शिरोळचे जे आहेत, अमर पाटील असतील, अनिल यादव असतील, दिवंगत दिलीप पाटील असतील, ही जी मंडळी. आणि राज्यकर्ते राजेंद्र पाटील यड्रावकर पण आमच्या फार लांबचे नाहीत. यड्राव त्यांना माहीत आहे, यड्रावरनं येताना इकडं नरसिंहवाडीला जाणारे, तालुक्यात इकडं जाताना त्यांना त्याही ते लक्षात यायला पाहिजे. नरसिंहवाडी जे माझ्या माहितीप्रमाणे 5 मैल ते मिरजेपर्यंत जो हा रस्ता झाला आहे अत्यंत दर्जाने रस्ता झालेला आहे. शिरोळमधले बरीच कामं, आता मी अनुभवलेलं काम लक्ष्मी मंदिर पूर्व पश्चिम रस्ता, लक्ष्मी मंदिर ते बाबा पाटलांच्या घरापर्यंत रस्ता झालेला आहे, कॉन्क्रीट रस्ता. अजूनही त्या डिफेक्ट लायबिलिटी परेड पण संपलेला नसेल तरी तो रस्ता उखडला. आता खडी एकीकडे एकीकडे. आणि यांनी जे म्हणतात गटारी झाल्या हे झाल्या, शिरोळमधनं स्टँडवर उतरल्याबरोबर गावात जे शिरताना जो रस्ता आहे बाबा पाटलांच्या घराकडे जाणार वगैरे, तो रस्ता माझ्या माहितीप्रमाणे तिथे एक 2 गटर क्रॉसिंग आहेत. गेली 5 ते 6 वेळ तिथं काम करण्यात आलेलं आहे. ही लोकं विकास करणारी किंवा त्याच्यावर निरीक्षण करणारी किंवा मार्गदर्शन करणारी किंवा प्लॅन करणारी ही माणसं कसं काम करतात हेच लक्षात येत नाही. आणि दुसरं म्हणजे वाहतुकीचे नियोजन मी मगाशी जे तुम्हाला म्हणालो, तालुक्याचं गाव असल्यामुळे प्रत्येक इलेक्शनला मतमोजणी इथं असते.
शिरोळचा उरूस दरवर्षी असतो, त्यावेळेला समांतर 3 ते 4 आणि शिरोळमधून बहुतांशी कारखान्यांना होणारी ऊत वाहतूक ही शिरोळमधनं येतेच, त्याचा प्रभाव हे वाहतुकीवर पडतो. राज्यकर्त्यांना आजही कळत नाही की बाबा, आणि संधी असताना कळत नाही. इथं पद्माराजे पूर्वेस एक रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, तिथं कुठं तर अतिक्रमण काय काढता येतील काय? स्टँडच्या भोवताली जिथं पार्किंग व्यवस्था, आता माझे मित्र म्हटले संपत माने, त्यांनीसुद्धा जो मांडला मुद्दा तो आता जागोजागी पार्किंगची गरज आहे. आता एकतर्फी एक दिशा मार्ग म्हणून जो केला वनवेला, अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आहे. तिथं समोरासमोर वाहनं येतात आणि त्याला पोलीस खात्यानं पण कसं केलं काय लक्षात येत नाही, सार्वजनिक बांधकाम खातं त्याचा कसं काय एक दिशा मार्गामध्ये ते लक्षात येत नाही. मग प्रत्येक गोष्टीत राज्यकर्त्यांनी किंवा जिथं ज्यांनी बघायचं आहे, प्रशासन म्हणून जे बघणार आहेत, शासन म्हणून जे कार्यकर्ते आहेत, काम करणार आहेत, त्यांचं कुठं लक्ष आहे तेच कळत नाही किंवा काय त्यांना अपेक्षित तेच कळत नाही. आमच्या माहितीप्रमाणे तरुणाईला रोजगार उपलब्ध होईल असे गाळे वगैरे तयार करणे. मागे एकदा आम्ही ग्रामपंचायत असताना हे केलं, मराठा समाज याच्यासाठी पद्मराजेसमोरची जागा रिझर्व्ह ठेवली त्या मंडळींनी, पण तिथं काही झालं नाही. फक्त आमच्या मताला विरोध करायचा म्हणून त्या राज्यकर्त्यांनी आमच्या अंगावर जवळजवळ आमचीच तरुणाई घातलेली होती, पण आम्ही आमचं मत म्हणत होतो. आज न उद्या भविष्यात हे उत्पन्नाचं स्तोत्र आहे. आणि नगरपालिकेचं तुटीचा अर्थसंकल्प अगदी माझ्या माहितीप्रमाणे गल्लीपासून दिल्लीपर्यंत हीच व्यवस्था आहे. महाराष्ट्र राज्याचं सुद्धा तुटीचा अर्थसंकल्पाचे जर संकल्पना आपण जर वाचल्या तर कसं काम करणार आणि विकास कसं करणार हा प्रश्न पडतो आहे. अगदी शिरोळ नगर परिषदेची पण अवस्था तीच आहे. उत्पन्न आणि खर्च याचा मेळ होत नाही. शासकीय निधी येतील, खर्च होतील, त्यातही आयडिओलॉजी करून जर तुम्ही खर्च केला, उत्पन्नाची स्तोत्र उभी केला तर परत नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल अशी आमची धारणा आहे. इवन ग्राम पाणी पुरवठा करताना आत्ता जे आधुनिकता म्हणून हे जे सांगतात ते पिण्याचं पाणी खरोखरच चांगलं मिळायला पाहिजे. खूप दिवसाची ही समस्या आहे. शहरातील केलेल्या करोडो रुपये म्हणा किंवा लाखो रुपयाच्या गटरी या वाहत्या गटरी पाहिजेत. आम्ही जे अनुभवते, शेजारचं आमच्या नांदणीसारखं गाव 100% एक वेळ कावीळमय झालं. राजर्षी शाहू महाराजांनी तत्कालीन केलेलं कल्लेश्वर तळं ते आजही त्या पद्धतीने किंवा त्या शास्त्राप्रमाणे जर वापरात आणलं तर शिरोळ कधी रोगराईला हे पुढं सामोरं जाणार नाही. चिकनगुन्या, डेंगीच्या पण साथी इथं येऊन गेलेल्या आहेत शिरोळात, त्यावर या लोकांनी काम करणं गरजेचं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र माझ्या माहितीप्रमाणे आता नगर परिषदेला स्वतःच उभा करावा लागेल. त्यानंतर बऱ्याच अशा प्रायोगिक गोष्टी आहेत. माणसाला अन्न, वस्त्र, निवारा हे जे लागतात त्यातला निवारा हा शब्द मी मुद्दाम वापरतोय.
सध्या नगर परिषदेचे रुग्णालय नाही आहे का?
नाही, पूर्वीचं शासनाचं होतं ते होतं, आता माझ्या माहिती हां, तालुका रुग्णालय नगरपालिकेचं नाही.
तालुका रुग्णालय आहे.
इथून पुढे त्यावर लक्ष द्यावं लागेल, त्याच्यावर काम करावं लागेल, त्याच्यावर अत्यंत आयडियल काम करावं लागेल.
आता मला सांगा, तुमच्या शहराच्या शिरोळ शहराच्या जवळून नदी वाहते, असं असताना
आणि
उशाला नदी आणि कोरड घशाला जसे असं परिस्थिती आहे काय?
असं आहे एक. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता तुम्ही अत्यंत चांगल्या प्रश्नाला हात घातला. खरं तर परिस्थिती अशीच आहे, दोन नद्यांच्या संगमावर आम्ही राहतो, एकीकडून पंचगंगा वाहते, एकीकडून कृष्णा वाहते, पण बऱ्याचदा आम्हाला पिण्याच्या पाण्याच्या समस्या भेटतात.
महापुरामध्ये कसं काय, मग पूर परिस्थिती कशी काय? शिरोळमध्ये पूर आला होता मला वाटतं माझ्या माहिती.
2019, 2005 आम्ही अत्यंत मोठ्या महापुराला सामोरं गेलो आहे. आत्ता माझ्या माहितीप्रमाणे आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगेने त्याच्यात लक्ष दिल्यामुळं कदाचित यावेळेला आम्ही त्या पुराच्या धोक्यातून वाचलो नाही तर आमची अवस्था सोलापूर प्रमाणे झाली असती. प्रशासनात काम करणारे हे फक्त पगाराशी बांधील असल्याप्रमाणे काम करतात. आजही शिरोळच्या नळपाणी पुरवठा योजनेत कनेक्शन देण्यापासून भ्रष्टाचाराची सुरुवात झालेली आहे. हे फार विसंगत आहे. खरं तर ते माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यात लोकवर्गणीची जी अट होती ती किंवा नगरपरिषदेची गुंतवणुकीची अट त्या पद्धतीनं अगदी आयडियल एखाद्या बॉडीचा ठराव करून त्यांनी ती गुंतवणूक त्याच्यात मर्ज केली असती तर ते पैसेसुद्धा उभा राहिले असते. पण यांना डोकं लावून काय काम करायचंच नाही, फक्त आलेले पैसा आणि टक्केवारी ह्याकडेच या सगळ्या राज्यकर्त्यांचं लक्ष आहे. सगळ्या म्हणतो मी, व्यक्तिगत कुणाचं नाव अजिबात मला घ्यायचं नाही आणि विकास कामावर राज्यकर्त्यांचं लक्ष पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आता इथं समोर आपल्या डिवायडर दिसते, हे डिवायडर अत्यंत चुकीच्या पद्धतीने आहे. ती कशी करतात लोकं काम आणि त्याच्याकडं फक्त प्रशासन म्हणून काम करणार त्यांच्यावर पण या लोकप्रतिनिधींचं लक्ष असते. त्यांचा रोल किंबहुना तोच असतो, कुठलं काम योग्य कुठलं अयोग्य. आता शिरोळला माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येकाचं आरक्षण पडलेलं आहे गटाचं, म्हणजे नागरिक सुविधांचं, मटन मार्केट असेल, भाजी मंडई असेल, एखादं सार्वजनिक ग्राउंड असेल, त्या ज्या आरक्षणाच्या योजना झाल्या त्यांनी त्या काय डोकं लावून ते केलं आहे. आमच्यात आता थोड्या दिवसात घनकचऱ्याची समस्या तर सगळे खेडोपाडी सगळे निर्माण होतात, त्यावर हे लोक काय डोकं लावणार आहेत, कधी काम करतात कधी व्यक्त होतात कधी दिसतच नाही. राजेंद्र पाटील यड्रावकरांनी एक पेपरला मोठी बातमी दिली होती, महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गुंठेवारी नियमितीकरणाची एक वेगळी तरतूद केली आणि त्यासाठी आम्ही 1 कोटी 7 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. पुढं जाऊन आम्ही त्यांनाही भेटलो, नगराध्यक्ष अमर पाटलांना विचारलं, अरे 5 वर्ष झाली तुम्ही काय केला, त्यावरती काही बोलू शकले नाही, निरुत्तर झाले. मग त्या यड्रावकरांनी नगर परिषदेमध्ये बैठक लावली, संबंधित नगर भूमापन खातं आलं, ते आले, काही नाही, नुसता हाशा झाला, हाऊ झाला आणि आहे तसा प्रश्न राहिला. आजही त्याच्यावर काम करायला तयार नाही.
मागच्या काळातल्या सत्ताधाऱ्यांच्या वरती इथलं नागरिक म्हणून तुमची काय भावना?
मी यावर अगदी स्पष्ट व्यक्त करतो, त्यांचा जो जाहीरनामा होता तो त्यांनी वाचावा आणि त्यातल्या किती तरतुदी आम्ही पूर्ण केल्या किंवा त्या जाहीरनाम्यातल्या किती गोष्टी आम्ही पूर्णत्वास नेऊ शकलो हे त्यांनीच सांगावं असं माझं मत आहे. कारण गुंठेवारी नियमितीकरणाचा हा जो मी प्रश्न काढला आहे हा त्यांनी दिलेल्या जाहीरनाम्यातला प्रश्न होता. 5 वर्षात ते मिटवतो असा त्यांचा पहिला संपवलेला. यानंतर या नगरपरिषदेचे पहिले मुख्याधिकारी तैमूर मुल्लानी यांनीही आम्हाला सांगितलेलं, फक्त सिटी सर्वे इलाक्यातच विकासाची कामं किंवा विकासाचा निधी खर्च होईल, गावठाण किंवा ह्याच्यात होणार नाही. त्यानंतर त्यांनी ते सिटी सर्वेपेक्षा इतर ह्याच्यातच केला आणि विसंगत पद्धतीने यांनी खर्च केला सगळा.
एक तर प्रभागाची रचना हे लोकशाहीला म्हणजे लोकसंख्येला धरून असते. साधारण 2,500-3 हजाराचा प्रत्येक प्रभाग असतो. त्या लोकसंख्येला अनुसरून यांनी खर्च करणं अपेक्षित होतं. यांनी फक्त प्रभाग क्रमांक 8वरच त्यांनी नगराध्यक्ष म्हणून स्वतःचं हे करायचं किंवा येणाऱ्या भविष्यकाळात आणि कोणाला तर आपल्या घरातल्याला संधी देता येईल, आम्ही ही कामं केली. वास्तविक निधी हा सार्वजनिक असतो, लोकांचा असतो, त्यावर त्यांनी स्वतःचा टेंबा हे मिळवायचं, सर्वांना समान न्याय आणि समान हक्क द्यायचं. आजही तुम्ही बघितला प्रभाग 1 ते 8 गेल्या वेळेला होते, आता या वेळेला 1 ते 10 आहेत. हे लोक आणि इतरांना समोरांना बोलून दिले नाही असे त्यांच्याच विधिमंडळ म्हणजे पहिल्या नगरपरिषदे पंचवार्षिकमध्ये निवडून गेलेल्या सदस्यांची तक्रार आहे. आम्हाला कोणालाही काही बोलता येत नाही, नगराध्यक्ष कोणाचं ऐकतच नाही.
सर्वसाधारण सभेत
हे जे प्रकार आहेत हे नाही पाहिजे. हे प्रत्येक प्रभागाचा नगरसेवक हा त्या त्या नगराचा प्रतिनिधी म्हणून काम करत असतो. ते कदाचित बोलू शकले नसतील, आम्हालाही त्याच्यात भागायच्या म्हणजे इच्छा नव्हती, पण लोक ज्या ज्या प्रभागाचे लोकसंख्या त्या त्या पटीत सर्व आलेला विकास निधी खर्च व्हायला पाहिजे असं आमचं माझं व्यक्तिगत प्रामाणिक मत आहे. मग तिथं भले न बोलणारा एखादा सभासद असेल, एखाद्या आता उद्या महिला 50% महिला येतील,
महिला अनुसूचित जाती महिला नगराध्यक्ष आता
हां नाही येतील, ते नगराध्यक्ष म्हणून तर आहेतच, सभागृहात पण निम्या महिला येतील, कदाचित त्यातल्या काही बोलणार पण नाहीत. स्वतः इंद्रायणी पाटलांचं मी शेवटच्या जिल्हा परिषदेच्या शेवटच्या ह्याच्यातलं मी एक आर्टिकल वाचलं आहे, कदाचित माझ्याकडे ते शेवटी सेव्ह पण असेल. 5 वर्षात ते जिल्हा परिषद सदस्य असताना काही बोललेले नाहीत, याच्यात त्यांचं नाव आलेलं होतं. हे जे प्रकार आहेत किंवा इथं उद्या कोण जातील महिला मंडळी, त्या महिला मंडळींनी स्वतः काम करायला पाहिजे त्यांच्या.
काय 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 बोललं पाहिजे त्यांनी
नाही ते काही सार्वजनिक समज आहे, नगराध्यक्ष हा नगराचा असतो, नगरसेवक हे आपापल्या प्रभागाचे असतात, त्यामुळं नगराध्यक्षाचं संपूर्ण नगराकडे लक्ष पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि नगरसेवक म्हणून जे जाणार आहेत त्यांना स्वतःच्या प्रभागाकडे 100% लक्ष पाहिजे. आलेला एकूण विकास निधी कसा आहे आणि आपल्या भागाला तो योग्य मिळायला लागणे याकडे आपलं लक्ष पाहिजे. त्यात विकासाची क्रमवारी अत्यंत सुसंगत पाहिजे, विसंगत असता कामा नये. मी मगाशी तुम्हाला जे म्हटलं घराचा विषय, अन्न वस्त्र निवाऱ्यातलं निवारा तर शासकीय योजनेत पंतप्रधान इंदिरा आवास, तसं पंतप्रधान आवास योजना, मुख्यमंत्री आवास योजना, घरकुल योजना मागासवर्गीयांसाठी काय असतील ती कुठं काय त्यांना अडचण येत असतील त्या दूर करून जास्तीत जास्त लाभार्थी कसे लाभ घेऊ शकतील याच्यावर त्या लोकांनी काम करायला पाहिजे असं आमचं मत आहे. अगदी क्षुल्लक गोष्टीसाठी प्रकरणं अडवली जातात, काही खाजगी चर्चा वेगळ्याच असतात मग तिथं. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट, आमच्या नगरपालिकेच्या पहिल्या पंचवार्षिकमधल्या मुख्याधिकारी आणि अनुषंगिक त्यांचे एक दोघं तिघांच्यावर निलंबनाची कारवाई झाली, ते लाच घेताना सापडले, हे अत्यंत लाजिरवाण आहे. पहिली 5 वर्षी अत्यंत चांगली सुरुवात व्हायला अशी आमची व्यक्तिगत इच्छा होती, पण हे अत्यंत दुर्दैवानं घडलं, हे एक मला पॉईंट आऊट करायचं आहे. आणि सगळीकडं राज्यकर्त्यांचं मला आजही आमच्या नगरपालिकेला तेव्हापासून मुख्य मुख्याधिकारी कायमचे नाही आहेत. हां, 2 नगरपालिकेचे ते कामकाज बघतात.
त्यांचे बघ
आणि झिरो पेंडन्सी म्हणून जे प्रकार आहे, अत्यंत मोठ्या गोष्टी मुख्यमंत्री करत असतात, खाली हे करत असतात. आता मला वाटते महसूलचा सप्ताह राबवला, तसं झिरो पेंडन्सी आता बांधकाम क्षेत्राचे बांधकाम परवाने विरवाने त्या क्षेत्रातच हे मुख्याधिकारी लाच घेताना सापडले, हे अत्यंत वाईट आहे. जीवनातले माणसाच्या याच्यात निवारा ही जी मुख्य गरजेची व्यवस्था आहे तिथं तरी तुम्ही काय सौजन्य दाखवा, काय करू नका, योग्य असेल ते करा. आणि एखादी प्लॅनमध्ये काय बदल असेल ते दुरुस्त केल्यानंतर त्यांनी त्याच्यावर नगराध्यक्षांचं लक्ष पाहिजे. माझ्या नगरपालिकेमध्ये कुठल्याही याचं काम पेंडिंग असता कामा नये, ही नगराध्यक्षांची भूमिका पाहिजे, ज्या त्या प्रभागातल्या नगरसेवकांची भूमिका पाहिजे. का आपल्या प्रभागातलं कुठल्याही अगदी क्षुल्लक कुठल्या काही एखादे दाखले असतील, हे असतील, कशासाठी पेंडिंग आहे, मग ते काय काय कारण आहे, त्याची पूर्तता झाली तर मग ते लगेच का होत नाही, याकडे लक्ष पाहिजे. आणि याच्याकडे कोणीही राज्यकर्ते लक्ष देत नाहीत, याचं आम्हाला वाईट वाटते. पैसा हां त्यांच्यात पण असू शकेल, पण मी माझं मत मांडावलं.
त्यांच्या घरातून नगराध्यक्ष उमेदवार निश्चित केले.
आज मराठा समाजाची जागा मराठा समाजाला प्रशासन देऊ शकलं नाही, पण त्या व्यक्तिगत आमदारला मात्र लगेच देऊ शकते. ही फार विसंगत आहे. त्या मग तिथं काय करस्पॉन्ड झालं, पत्रव्यवहार झालं, ते त्यांनी बघावं. बापूंनी आता सार्वजनिक क्षेत्रात लोकांनी जे न्याय दिला आहे, मला आजही पुढे जाऊन मी मगापासून म्हणतो राज्यकर्त्यांच्या भूमिकेबद्दल, एखादा मागासवर्गीय शिरोळ तालुका मागासवर्गीय सुतगिरणी किती मागासांचं कल्याण झालं हा आमचा प्रश्न आहे बापूंना. मध्ये अजिंक्यतारा मंडळाने शाहूमालिका काढलेली आणि त्याचे हे बघायला कोल्हापूरचे शाहूमालिका निर्माते आले होते. त्यावेळेला मी बापूंना म्हटलं, बापू उद्योग समूहाला जर मागासवर्गीय नाव देऊन जर मागासवर्गीय समाजाचं कल्याण होणार असेल तर 100% दत्त कारखान्याला सुद्धा आपण मागासवर्गीय दत्त साखर कारखाना म्हणूया म्हटलं, समाजाचं कल्याण होणार. हे जे विसंगत आहे तिथं अण्णाभाऊ साठे महामंडळाचं आम्ही अनुभवलं. रमेश कदम राष्ट्रवादीची जेलमध्ये होते, दुर्दैव आहे की जेलमधून बाहेर आल्यावर त्यांच्या राज्यकर्त्यांनी त्यांना वाजत गाजत काढलं. त्यामुळं समाजाचा पण कल काय, तरुणाईचा कल काय, काही समजायला मार्ग नाही. आणि जाती धर्माच्या आधारावर आपण जर विभागलो गेलो तर भाजपवाले जे म्हणतात एकी आहे तो का त्यांचं काहीतरी मोदींचं आणि देवेंद्रांचं हे आहे,
एक नेकी नेकी एकी है तो नेकी है,
हां असं काहीतरी याच्यातनं जे होईल ते होईल, ते काल परत वेगळे हां असं त्यांचं जे म्हणणं आहे ते ह्या पावलावर जे बोलतात ते दुसऱ्या
एक है तो सेफ है. म्हणजे ध्रुवीकरणाचं राजकारण
हां नाही, जाती ध्रुवीकरणानं देशाचं वाटोळ होईल असं व्यक्तिगत माझं मत आहे. हा देश अनादिकालापासून गुन्हेगोविंदांना राबत आला आहे, नांदत आला आहे, त्या पद्धतीनं चालला पाहिजे. मी तुम्हाला अनेक उदाहरणंसुद्धा दिली, ती वास्तव आहेत. आणि विकासाच्या दीर्घकालीन संकल्पना पाहिजेत आणि सत्ता कोणाची असली तरी एकदा संकल्पना मांडलेल्या असतात त्या सत्तेचं त्याच्या येणं प्रशासनाने त्याचा अंमल केला पाहिजे असं आमचं मत आहे. देवेंद्र म्हणतात त्यांनी हे केलं ते त्यांच्या योजना होत्या त्या बाजूला ठेवा, आमच्या करा, असं जे चाललं आहे देशभरात हे महासत्ता होण्याची स्वप्न अजिबात लक्षणं नाही आहेत. एखाद्याने धोरण घेतलं असेल तर त्याचा अंमल करणे, सत्तांतर झालं तरी योग्य धोरणाचा अंमल हा झाला पाहिजे, या व्यक्तिगत मताचं मी आहे. आणि त्यातूनच मग हे होणार आहे. आता आजही शिरोळचं जे आरक्षण केले त्यात मी एक मुद्दा मांडलेला होता, त्या कमिटी आली होती त्यांची नंतर, की घनकचरा हा जो आहे त्याचे बरेच दुष्परिणाम आहेत. ते टाळायसाठी एक तर दत्त कारखान्याचं जे वेस्ट असते त्याचा वास येतोच, मळी वगैरे असते त्याचं, त्यामुळे ते घनकचरा दत्त कारखान्याच्या आसपास कुठं तर डेपो करता येईल का बघा, किंबहुना तो डेपो बॉयलरसाठी जाळता येईल का बघा. आत्ता मला वाटतं kolhapur जिल्ह्यात कुठल्या तरी गावाला लोक ऊस गुराळांना प्लॅस्टिक वापरायला लागले, त्याचे दुष्परिणाम त्या लोकांना व्हायला लागलेत. अगदी सेम तोच विषय किंवा तोच फॅक्टर या घनकचऱ्याच्या बाबतीत आहे. त्यामुळे माझी एक सूचना आहे, आज कुणीही सत्तेत येवो, प्रशासन म्हणून कोणी असो, त्या लोकांनी घनकचरा दत्त कारखान्याच्या जवळ कुठेतरी प्लॉट करावा. त्यांना फार तर ते आम्ही ठोकावून येतो कारखानावाल्यांना, त्याच्यात थोडीफार सूट देता येईल. ड्रेनेज लाईन बाबतीत बघायला गेला तर सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा हा आहे ड्रेनेजच्या बाबतीत. आज ड्रेनेज लाईनमधून डायरेक्ट सेप्टिक टँक तिथनं अवॉइड केला जातो आणि तुमचं संडासचं भांडं आहे ते डायरेक्ट ड्रेनेज लाईनला जोडलं जातं आहे. अगदी नको त्यावेळी ते लाईट खंडित होल्यामुळे ते पुढं प्रक्रिया होत नाही, शहराच्या शहरं कावीळग्रस्त होतात. त्याच्यावर त्या त्या विभागातले आता मोठमोठे MLDचे पुणे मुंबईसारख्या शहरात हे करतात प्रक्रिया प्रकल्प, ते प्रकल्प बऱ्याचदा फक्त औपचारिक पाहिजे म्हणून उभा केले जातात, वास्तवात ते 100% PCचं काम करत नाही. त्यावर काम करणं महत्त्वाचं आहे असं व्यक्तिगत माझं मत आहे. आणि हा झाला विषय शिरोळचा टोपोग्राफी किंवा का एकूण गावचा जे हे आहे
ब्लू प्रिंट.
ह्याचं नाही, म्हणजे कुणीकडे ढाळ आहे, गटरी वाहतं केल्या, गटरी सांडपाणीचं तुम्ही प्रक्रिया प्रकल्प कुठं उभा करणार? 2019-5ला जो पूर आला त्याच्या क्षेत्रात ते येणार का, त्याच्या बाहेर येणार का, हे राज्यकर्त्यांनी पण बघायला पाहिजे. आणि याहीपेक्षा वाईट जे वाटते ते आम्ही नेहमी वाटतो की सार्वजनिक प्रकल्पांना शासन महसूल विभाग जमिनी द्यायला काकू करते आणि व्यक्तिगत ही लुटालूट जी चालू आहे, अगदी महारवतनाची जमीन पार्थ पवारने जाता जाता 500 रुपये स्टॅम्प ड्युटीवर लाटायचा प्रयत्न केला. हे जे प्रकार आहेत हे अत्यंत विसंगत आहे लोकांना आणि तरुणाईला. मी बऱ्याचदा यावर असं व्यक्त झालो की हे अराजकताकडे वाटचाल चालू आहे. यड्रावकरांच्या बाबतीत म्हणाल तर आमच्या तरुणाईला हाताला काम मिळेल असं काही तुम्ही करा असं आमचं म्हणणं आहे आमदार म्हणून. कुरुंदवाडची बंद पडलेली सुतगिरणी त्यांनी जर चालू केली असती 5 वर्षात तर त्यांनी जे एक त्यांचा बायोडाटा काढला की आम्ही 2000 कोटीची कामं केली, त्यापेक्षा ते भलेही त्यांच्या जातीची लोक काम तिथं केले असते चाललं असतं, पण लोकांच्यात रोजगार निर्माण झाला असता. हे जे प्रकार आहेत आधी अजित पवारपासून ते हे तरुणाईला अजित पवार म्हणतात आता PhD करून तुम्ही काय करणार, अरे तुझी मुलं काय करतात बघ नाही, ती मुलं स्वतःच आणि या देशाचा राज्याचा काही संबंध नाही असे वागतात हे, ह्याचा आम्हाला तिटकार आहे, राग आहे. त्यामुळं सारासार बघावं आणि सारासार विचार करून देश कसा चालेल, गाव कसं चालेल, खेड्याकडे चला. गांधींची घोषणा होती, आजही kolhapur शहराला आत्ता ITIची योजना चालू आहे. ITI आता मोडून पडायची पाळेली, त्यावेळेला उभा करायला निघाले.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.